स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल सागर राजेंद्र पोवार वय 38 यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांचा यातच दुर्दैवी अंत झाला. कबनूर कोल्हापूर रोडवरच्या असलेल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वडील राजेंद्र पोवार आणि भाऊ विशाल पोवार यांनी चितेला अग्नी दिला. सागर पोवार हे मूळचे यड्राव येथील असून ते कबनूरमधल्या छत्रपती शिवाजी कॉर्नर या ठिकाणी वास्तव्याला होते. यापूर्वी ते जयसिंगपूर हातकणंगले या ठिकाणी कार्यरत होते. 6 महिन्यांपूर्वी ते शहापूर पोलीस ठाणे इथं रुजू झाले होते. सोमवारी पहाटे त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यात त्यांची प्राणज्योत मालवली. सागर पोवार हे 2014 साली पोलीस दलात भरती झाले होते. ते अत्यंत मनमिळावू स्वभावाचे असल्यानं त्यांचा लोकसंपर्क चांगला होता. त्यांच्या या अचानक जाण्यामुळं अनेकांना धक्का बसलाय. पोवार यांना पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, SP ऑफिसचे पथक मानवंदना देण्यासाठी हजर होते. तसंच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर महिला पोलीस कर्मचारीही हजर होत्या. नातेवाईक, गावातील नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.